आली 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 आली, उलटी आली रे, उलटी आली बायकोला. उलटी कराय ना त्याला बघा, खिडकी उघडून बसली या. एकाच राव, मग काय?
काय नाही.
आज निघालो बघा एकदम मोठ्या दुकानात. कशाला ग?
प्रमोशन कराय.
प्रमोशन करायला बघा. प्रमोशन म्हण की एवढं कसं गावठी आहे?
गावठी नाही.
गावठी आहे म्हणून तर मार्केट आहे हा. लय मोठं दुकान आहे.
अहो, जाताना इथनं फुलाची झाडं नाही, नर्सरी आहे वाटतं.
बर बर.
गुलाबाची झाडं भारी होती.
लय मोठं दुकान आहे कपड्याचं.
आपल्या इथं लावायला.
त्या कपड्या दुकानात म्हणजे फिक्सच असते बरं का, एक दोन महिन्यात फिक्स आमच्या कामामुळे आम्ही गेलो नाही, घराचं बांधकाम हे चालू असल्यामुळं.
मध्ये आमच्या कामामुळे आम्ही गेलो ना. महिन्याला ठरलंय कसं ते.
ते महिन्या महिन्याला आपलं प्रमोशन आहे. तेवढंच होते आपलं 15-16 हजार रुपये आपलं. तुम्हाला सांगतो काय करायचं, घराला आधार पण लागतोय, सगळं करावं लागतंय, म्हणून आज चटणी स्टॉप केली आहे आणि ही
टाकून आले पार्सल.
पार्सल आलं की टाकून, पर करायचं स्टॉप आहे ना. हे प्रमोशन केलं का तुम्हाला सांगतो एक 15 एक हजार येते. तर म्हणजे ठरवलं असं असतंय, कोण 20,000, कोण 15,000 देते ती. त्यांचा पण फायदा होतो, आपला पण फायदा होतो. एकासरावाला कपडे घ्यायचे त्या दुकानातनं होलसेल रेटमध्ये कपडे घेता. आता महाग घेण्यापेक्षा म्हणलं आता चल म्हणलं आमच्या संग.
सेल लागलंय, सेल कशाचं लागलंय? साड्याचं लागलाय, कशाचं
हा. लाडक्या बहिणीचा सेल आहे.
हाय बहुतेक आता रक्षाबंधन.
हा. रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणीच्या ह्याला सेल आहे तिथं आता गेलं.
मी पण तिथनं साडी आणते आणि भावाला पैसे पाठव म्हणते स्वस्त.
नाही नाही, मी पण आता बहिणीच तिथंच घेणार आहे.
होय.
माझी चुलत बहिणी यायची आहे, स्वाती यायची आहे.
येणार आहे स्वतः?
स्वाती यायची आहे की त्या दिवशी फोन केलता.
म्हणली, आधीमध्ये याय नाही जमलं, रक्षाबंधन येईल आहे ना?
रक्षाबंधन दिवशी येणार आहे म्हणली, मग दुसऱ्या दिवशी एक मुक्काम टाकून.
दिवाळीला येऊन गेले स्वतः, त्याच्या आलीच नाही.
आलीच नाही, तिला यायलाच जमलं नाही. तिला आता कामाला लागली तर मला सांगतो तिनं हेडिओ बिडिओ सगळं बंद केले, आता कामाला लागली आहे, चांगला पगार बिगार आहे.
कामाला लागली. माझा असतो महिना 15 दिवसात, महिन्यात एक फोन असतो.
मी पण करतो या गादनं मधनं. किती
तुमच्यापेक्षा दाट पण माझा असतो, त्यांना विचारा.
असतोय, तुझ्याकडे वेळ असतोय थोडाफार.
वेळ म्हणजे मी मसाला बिसाला कांडाय गेल्यावर करते फोन.
मग आता येते म्हणले रक्षाबंधनला, मग चांगली बघून एक साडी हिथनच घ्यायची माझ्या डोक्याला. शनिवारी रक्षाबंधन आहे ना?
हा, येईल ते शनिवारी.
हा, मग हे 2-3 दिवस राहिलेत ना, मग पुन्हा दुकानात घेण्यापेक्षा आपली भारीतली साडी मस्त पैकी तिला घेऊ. आमच्या चुलत बहिणीला पण इथनच साडी घेऊ.
सेमच घ्यायच्या दोघीला बी.
दोघीला बी सेमच घ्यायच्या, कोणी रागाला येईल न गण काय न ग. ती चुलत बहीण आहे, ती मानलेली आहे, पण दोघीला सेमच, एकाला एक एकाला एक करा नाही, भारी घ्यायच्या. रक्षाबंधनला बहिणीला केलेलं काय कमी कधी पडत नाही आपलं.
कोण कोण जाणार आहे रक्षाबंधनला, कोण कोण नाही? आमची पूनम काय जाणार नाही वेळेस, तिचा भाऊ यायचा इकडं.
हम्म.
आहे ना?
हा.
भाव लय मोठं सरप्राईज देणार आहे म्हणजे त्याच्यासाठी सरप्राईज आहे.
असू द्या.
असू द्या का?
तुम्हाला का पडले?
<laughs> बरं, असू द्या. भावाला बोललं का लगे बहिणीसनी राग येतो का नाही?
येन मिन माझा एक भाव आहे, असू दे की.
मग कुणाला असते चार चार भाव? आता लय जणांनी एक एकच भाव आहे इथं.
बहीण नाही, कोण नाही.
काय काय भावासनी बहीणच नसते, बहिणीसनी भाव नसते, का असतंय? अरे बाबानं जमान चालवा.
मला बी नाही बहीण आणि तुम्हाला बी नाही बहीण.
मग काय करायचं? पोरगी करताना जरा बघून करायला पाहिजे, जरा मेहुण्या बेहुण्या असलेल्या बघून.
मी बी जरा नवरदेव करताना बघायला पाहिजे होतं नवऱ्याला बहीण बिन आहे काय का नाही.
नाही, खरंच तसं.
नणंद बिनंद आहे का बघून करायला पाहिजे होतं खरं. तसं काय माझं चुकलंच.
तुला घ्यायचं आहे काय?
काय ना, मला मला साड्याचा ढिगार लागला.
अगं, त्या सायनं 1000 रुपये पाठवले तुला.
त्यांची घ्या घ्या हो साडी.
त्यांची साडी घेऊ आज.
तेवढी घ्या.
कोल्हापूरची एक ताई येते बरं का, त्यांनी हा,
ते पोळ्या घेतलेले आपल्याला ते फोन झालं, व्हिडिओ चालू त्याचा झालता फोन बघा.
हा, टिपॉय घेतल्या होत्या. 1000 रुपये कधी पाठवले जातात? जवळजवळ 15-20 दिवस झालं.
मी आजीला बघायला गेलते त्या दिवशी.
आजीला बघा गेलती त्यावेळेस 20 दिवस होत आलं. साडी म्हणजे जायला जमलं नाही कुठं, ध्यान पिन झालं नाही. मग आज त्यांच्या 1000 रुपयाची पूनमला साडी घेतोय बघा. कोल्हापूरच्या ताईनं नको नको म्हणलं तर ताईनं त्या पाठवलं.
त्यांनी पाठवलं 1000 रुपये आपल्या परपंचात असंच खर्चून जायचं.
पोरींना कपडे म्हणजे पोरींना कपडे आणले जाऊन, पण ते 1000 रुपये तुम्हाला सांगतो ध्यानातच राहणार. त्यांनी पाठवले पूनमसाठी, प्रेमानं पाठवले, पण ते 1000 रुपये आपल्या प्रपंचात घालून उपयोग नाही. तर मग ते 1000 रुपये आज मस्तपैकी इथं साड्या पण होलसेल असते त्या, तिथनं आपली घ्यायची. एक पूनमला फ्री असते ह्या दुकानात.
होय.
एक फ्री आणि एक ही, दोन साड्या झाल्या बघ तुला. रक्षाबंधन जी येईल तोपर्यंत ढिलच काम नाही हो.
हा.
आयला आम्हालाच कोण देत नाही ते. नाही त्या दुकानदाराला म्हणतो आता पूनमला साडी राहू दे, मलाच कपडे द्या फ्रीमध्ये. <laughs>
कपड्याची किंमत त्यांची नाही होत, साड्यांची सेल असतो त्यांचा.
तेवढा हाया.
त्यातले एखादी गेली तर त्यांना चालतंय, पैसे द्यायचा.
एकाच राव. एकदा दोन चार ड्रेस घे.
हा, एकदाच घे आता.
हा. एकदा चार ड्रेस घे शिवाय आणि जरा ते शिवाजी बंद कर, फॅशनेबल घाल जरा माझ्यासारखी जरा.
होय.
मी पण पहिले शिवासारखी, बरं आता इथे घालायला लागलो असलं हे असलं कॉटन जीन मध्ये घेऊ तुला. औ शिवाय शिवाय 500-600 रुपये लागते शिलाई.
बर. तेवढा आहे.
मग काय असं कापड बी बारीकला देत.
600, 1200-1300 रुपये, 1200 रुपये जबरदस्त ड्रेस येतो या. शिवाय टेन्शन नको काय नाही, आणि सगळं मापात बसतं या.
दिसतंय.
कंबर बिंबर बेल्ट वापरायची जरा.
आर बेल्ट आहे की आपला.
आहे का? मग काय टेन्शन नाही.
अरे बरं, ते अंगात टाईटच होतोय रे.
अरे हो गी, असली पॅन्ट घाला योगी.
होय.
कॉटन जीन टाईट होत नाही, टाईट होत नाही, गरम होत नाही, काय नाही. कॉटन जीन एक नंबर आहे. आणि शर्ट बी नसला घ्या जाऊ. कसं आहे, हात लावून बघ शर्ट कसं आहे मऊ
चांगला आहे.
पांडुदादाने घेतला.
इस्त्री करा. ही पांडुदान घेतलेला आहे शर्ट
होय.
वास्तू शांती.
वास्तू शांतीला. ही. असला शर्ट घेऊया. इस्त्री नको न काय न ग, ती शिवाय भानगडीत पडू नको हो.
बर बर बर.
एक दोन घ्या असलं आणि दोन तुला शिवाय घ्यायचं असलं की, पण असलं घालायला चालू कर, टेन्शन नाही रे.
मग
शिलाई नको. आणि ही पॅन्ट वरी वरीच पॅन्टीला काय होत नाही, फाटतच नाही कटाळ येऊन.
काय होत नाही, वापरले ते.
माझ्या जवळजवळ 5-6 जीन आहे त्या, मी कटाळ येऊन गेलाय मला त्या जीनचा, म्हणून मी तशाच ठेवली बघा, घालूच वाटणार.
नाईट पॅन्टीच घालतो ते कुठे जाताना. आज तेवढी घातली.
तिकड नाईट पॅन्ट घालतो जवळ इकडं कुठं जाताना. ती जाडच्या जाड पॅन्ट आहे त्या जीन, 4 जीन आहे त्या. नवीन नवीन होतं बरं वाटलं, आता घालूच वाटणार नाही. कलर गेला नाही, काय नाही काय नाही.
कलर जात
शे पॅन्टी फाटते जर ओसवते द्या, ओसवते द्या.
वाटत नाही वर शिवून आज.
मग ते असले एक तर ड्रेस घ्या असल्यातला, तुला कसं वाटतंय काय बघू आपण घालून घेऊ हो टकाटक मध्ये.
बर. होय.
बाकी काय लागा साडी बिडी घ्यायची असली घे, काही स्वस्तामध्ये असतंय, चांगले बघून घ्यायची आपली
हा.
बहिणीसनी घ्यायची असते त्यांना बी आता राखीला.
घे
घ्यायची की. आयला डोंगर बिंगार लय भारी आहे त्याला इकडं.
डोंगर आहे ते.
आयला जबरदस्त लोकेशन आहे ते. आपला जन्म या डोंगरात कसं काय झाला नाही.
तिथली साडी इथं आपल्या इथं महाग देते ती दोन तीनशे महाग लावते.
होय.
हा 300 रुपये महाग देते, 300-400 ना. आज पोरं घरी येत तुम्हाला सांगतो. आणखी त्याला मी म्हणजे सकाळी शाळा होती, शिक्षकांनी सांगितलं होतं, लांबच्या कोणी यायचं असलं यायला तर राहू द्या. मग आज कोण हा शिरोळबाची यात्रा आहे, मग आज कोण काय लावलंच नाही तुम्हाला सांगतो.
शिरळबाची यात्रा आहे तिकडची.
शेळ्यासने खायला टाकलं, आजीला म्हणलं ध्यान ठेवा पोराने. आंटीने सुद्धा घरीच ठेवली बघा. हाय दीदी, ही आका हाय, आजी हाय.
तिथं करू देत नाही व्हिडिओ करणं.
आणि त्याचा व्हिडिओ करायला लय अडचण येते हो.
पळत कोणी त्याला ध्यान राखावं लागतंय.
आणि रड कुठं बिन पळतोय आणि लय गर्दी असते त्या मॉलमध्ये.
पायऱ्या हे आहे का ते पळतंय तिथनं पडलं बिडलं बी.
पडलं बिडलं म्हणजे मी त्याला ध्यान राखायला येतंय.
हात एक धरू देत नाही अजून. कसं म्हणतो तुम्हाला मी हाय पुढे या मग.
मी हाय, काल मला म्हणतोय मी हाय या माझ्या माग. काय घेऊ नका कुत्र्याला मी हानती सकाळी सकाळीच म्हणत होतं.
येऊ नका बापा मी आहे.
लय अवघड आहे कंडिशन. म्हणजे पोरगी डेअरिंग बाज आहे पोरगी. आणट्या म्हणजे आणट्याच आहे बघा. आणट्या नटला असता पण पूनम चुकवून आली त्याला, चालत गेली सांडीपर्यंत. मी गुतवला तोपर्यंत मी पुन्हा मागणार, माझ्या लय मागं लागत नाही. पण पूनमनं दोघं संघ निघालून साडी घातलेली दिसली पूनमनं.
दोघं संघ निघाले का मग? आता माग सांगितलं ना इकडे इकडे गेली काही नाही.
हा त्याचे तळ तळ पाहिजे मस्तकाला जाते बघा. तर चला मित्रांनो, निघालोय बघा प्रमोशनला. 2 रुपये आज येतात, भारी वाटतंय एकदम. एक कट्टा 15,000 रुपये येतात. तुमचं पण कोणाचं करायचं असेल प्रमोशन तर सांगा. 74 98 97 51 5. कोणाच्या पण दुकानाची जाहिराती असली तर सांगत जावा, करू आपण बजेटमध्ये. चला बाय बाय.